सध्या देशात विजेची मागणी झपाट्याने वाढत आहे, ज्यामुळे कोळशाच्या साठ्यावर ताण येत आहे. या समस्येच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नागरिकांना सौर ऊर्जा वापरण्यास प्रोत्साहन देण्यासाठी विविध योजना राबवल्या आहेत. त्यातील एक महत्त्वाची योजना म्हणजे solar rooftop योजना. मग आता ही योजना काय आहे, अर्ज कसा करावा याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर या योजनेचा उद्देश काय आहे? solar rooftop योजना या योजनेचा मुख्य हेतू म्हणजे घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक इमारतीवर saur panal बसवून वीज निर्मिती करणे हा आहे. यामुळे वीज वितरण कंपन्यांवरील ताण कमी होईल आणि नागरिकांचे वीज बिलही कमी होईल. तर या योजनेचे फायदे काय काय आहेत? तर सौर ऊर्जेच्या वापरामुळे घरगुती खर्च कमी होतो. केंद्र सरकारकडून saur panal बसवण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. सौर पॅनलवर 25 वर्षाची गॅरंटी मिळते. त्यातून तयार होणारी अतिरिक्त ऊर्जा नेट मीटरिंगद्वारे विकता येते. सौर ऊर्जेचा वापर पर्यावरणाला अनुकूल आहे. सतत वीज पुरवठा सुनिश्चित होतो, त्यामुळे लोडशेडिंगपासून मुक्तता मिळते. तर पात्रता अटी आणि नियम काय काय आहेत बघा. तर संबंधित अर्जदार महाराष्ट्रातील रहिवासी असावा. अर्जदाराच्या नावे मालकीची मालमत्ता असावी. बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. यापूर्वी इतर सौर योजनांचा लाभ घेतलेल्यांना अर्ज करता येणार नाही. तर आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत बघा. तर Aadhaar card, PAN card, ration card, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, जमिनीचा सातबारा, bank passbook, mobile number, passport size photo, विजेचे बिल, मालमत्तेचा तपशील. तर अर्ज प्रक्रिया कशी आहे बघा. तर सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. त्यानंतर रजिस्टर हिअरवर क्लिक करा. आवश्यक माहिती भरून रजिस्ट्रेशन पूर्ण करा. लॉग इन करून रूफटॉप solar पर्याय निवडा. अर्जात माहिती भरा व कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट करा आणि भविष्यातील संदर्भासाठी अर्ज क्रमांक नोंदवा. तर महत्त्वाच्या सूचना काय आहे बघा. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी केवळ अधिकृत वेबसाईटचाच वापर करा. तसेच कोणत्याही एजंटकडून आर्थिक व्यवहार करू नका. तर अधिक माहितीसाठी स्थानिक ऊर्जा कार्यालयाशी संपर्क साधा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.